नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव कर्तव्य. कमला, काय हो आजी, आज खूप खुश आहात आणि हा काय पुरणपोळीचा बेत कोणासाठी? आज तर सणवार नाही. श्यामलाजी तिच्याकडून बघून हसले. अगं थांब, किती प्रश्न विचारतेस? अगं आज माझा नातू येणार आहे आणि त्याच्यासाठी हे करते. किती वर्षांनी तो येणार आहे. राघव. आजींचा मुलगा जसा लग्न करून बायकोला घेऊन शहरात गेला तसा तो आईला विसरला. त्याला एकदाही नाही वाटलं आईला भेटायला जावं. एकटीच राहते ती. पण माझ्या नातूला आजीची किंमत आहे. माझं पत्र वाचून त्याला वाटलं आजीला जाऊन भेटून यावं. कमला, आजी खरंच खूप आनंदाची बातमी दिली. चला मी निघते, काम आवरून पुन्हा येते तुमच्या नातवाला भेट पाहायला. आजी हसत, हो हो जा जा, पुन्हा ये, जेवण करायला इकडेच ये आज. आजी पोळ्या लाटता लाटता म्हणाल्या. आजीने एकीकडे कटाची आमटी तर दुसरीकडे भात शिजायला घातला होता. अगदी आनंदात गाणं गात श्यामलाजी स्वयंपाक बनवत होती. तेवढ्यात दार ठोकवल्याचा आवाज श्यामलाजीला आला. श्यामलाजी हात धुवून पुसत दरवाजाकडे गेली तर समोर नातू उभा होता. उंच, गोरा, डोळ्यावर गॉ काळा गॉगल चढवला होता. आजीला त्याला पाहताच डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. कारण खूप वर्षांनी आजीने राघवला पाहिलं होतं. आजीला पाहून राघवने आजीला नमस्कार केला. श्यामलाजीने त्याच्या गालावर हात फिरवत म्हणाले, किती मोठा झालास रे बाळा. य बस, तुला पाणी देते. राघव, हो दे आधी पाणी, खूप तहान लागलीये. राघव वाडा फिरून बघत होता. आजी किती सुंदर आहे हा वाडा, पण तू एकटीच राहतेस, तुला भीती नाही वाटत? अरे कसली आली भीती, आयुष्य गेलं माझं या घरात आणि आता सवय झालीये एकटेपणाची. आता समजले आपण असलो नसलो तरी कोणाला काही फरक पडत नाही, पडणार नाही, त्यामुळे काही नाही वाटत मला भीती. आजी पुढे म्हणाली, तू कसा आहेस सांग. राघव, मी खूप खुश आहे आजी, खूप भूक लागली, त्यात एवढ्या लांबचा प्रवास करून आलोय, काहीतरी आधी दे खायला. थांब लगेच घेऊन येते. आजीने पुरणपोळीचं ताट घेऊन आली. ताट बघून राघवच्या तोंडाला पाणी सुटलं, पण तरीही आजीला म्हणाला, आजी कशाला एवढा ताप करत बसलीस? आजी, अरे मला माहिती आहे तुला पुरणपोळी खूप आवडते ती, म्हणून केली. पुरणपोळी कशी झाली ते सांग. राघव जेवणावर तुटून पडला. राघव म्हणाला, आजी खूप छान झाली आहे पुरणपोळी, असं वाटते किती वर्षांनी इतकी छान पोळी खातोय.
राघव जेवताना आजी प्रेमाने न्याहाळत होती. तिला केलेल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं त्याच्याकडे बघून आजीला वाटत होतं. जेवण झालं की दोघेही उशीर गप्पा मारत बसले. त्यानंतर राघव आजीला सांगून गाव पाहायला गेला. संध्याकाळ होत आली होती. दिवस बराच पुढे सरकला होता. त्यामुळे ऊन आता बरेच कमी झाले होते. शहरातून आलेल्या विक्रमला गाव व गावाकडील आयुष्य बघून खूप छान वाटत होतं. हिरवीगार शेत, आंब्याची झाडं, द्राक्षांच्या बागा, रंगीबिरंगी फुलांची झाडं, राघवला ते मोहक दृश्यच वाटत होतं. गावाकडे कशाचीही कमतरता नाही असं राघवला वाटत होतं. तो गावाच्या प्रेमातच पडला. त्याला एक विहीर दिसली. त्याच्या आजूबाजूला काही बायका मुली पाणी भरत होत्या. राघवची लांबूनच एका मुलीकडे नजर गेली. ती होती पूजा. साधी सरळ राहणीमान, लाल रंगाचा चुडीदार तिच्या गोऱ्या रंगावर खूपच सुंदर दिसत होता. पूजा चार चौघीत उठून दिसत होती. नाजूक गुलाबी ओठ, धारेदार नाक, कोणाच्याही नजरेत भरण्यासारखीच होती पूजा. राघवचं तसंच झालं. पूजाला बघताच तो त्याचं हृदय हरवून बसला. पूजा पाण्याचा हंडा घेऊन जात होती. तिची नजर राघववर पडली. हँडसम असणारा राघवची व तिची नजरानजर झाली. राघव आता पूजाला बघण्यासाठी आजीला काहीतरी बहाणा सांगून जात असे. पूजाला संशय आला, हा आपल्याकडे सतत बघतोय. तिने तो नक्की कोण आहे याची चौकशी केली तर तिला समजलं की हा श्यामल आजीचा नातू आहे. पूजा श्यामल आजीकडे कधी कधी कामानिमित्त जात असे. पूजाला समजलं राघव वायपट मुलगा नाही तर तो एक डॉक्टर असल्याचं समजलं. काही दिवसांसाठी तो आजीकडे राहायला आलाय आहे. पूजाला आता त्याच्या बाबतीत कोणतीच मनात शंका राहिली नव्हती. पूजाला तिची एक मैत्रीण म्हणाली, अगं हा तुझ्याकडे सारखा बघत असतो. नशीबवान आहेस पूजा, किती हँडसम आहे हा. तिने तसं म्हटल्यावर पूजाही लाजत असे. पूजा राघवला बघण्यासाठी मैत्रिणीबरोबर आजीची गाठ घ्यायची म्हणून जात असे. आता दोघेही एकमेकांकडे बघू लागले होते. दोघंही आता एकमेकांसोबत वेळ घालवू लागले होते. गप्पा मारू लागले होते. दोघांनाही एकमेकांचा सहवास आवडू लागला होता. दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते. आज सकाळीच राघव आजीला निरोप देऊन शहराकडे गेला. कारण त्याच्या आईने त्याला तातडीने बोलावून घेतले होते. शारदा म्हणजे राघवची आई घमेंडी, हेटेखोर स्वभावाची होती. आज ती खूप चिडली होती. राघव घरी पोचताच, तुला एक दिवस जाऊन ये म्हणाले होते, तू एवढा दिवस राहिलास कसा? काय त्या बाईने तुझ्यावर जादू केली? ती बाई चांगली नाही, तुला पुन्हा सांगणार नाही. राघव.
असं म्हणत शारदा मुलावर खेकसलीच. राघव, आई अगं तू किती खालच्या पातळीवर जाऊन आजीला बोलतेस. ती एवढी वाईट नाही. सासू सुनेचं बिनसतंच, पण तू तिची एवढ्या वर्ष चौकशी केली नाही. बाबा, तुम्ही तुमची आई होती ना, ती आईच जाऊ दे, पण तुम्हाला तुमच्या आईला एकदाही बघू वाटलं नाही. एकटीला सोडून दिलं. मला लाज वाटते तुमच्या दोघांची. इतके निष्ठुर तुम्ही दोघे कसे? पैशापुढे तुम्ही झुकला आहात, त्यामुळे तुम्हाला कोणती नाती दिसत नाहीत. राघव पुढे म्हणाला, मी आजीकडे कायमचा राहायला जाणार आहे. तिकडेच एक माझं स्वतःचं हॉस्पिटल उभं करीन. त्या गावाला गरज आहे माझी. हे तुमचे पैसे, संपत्ती मला काही नको. मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर उभी करीन. एवढ्या दिवस आजीला एकटं ठेवलं ना, आता तुम्ही दोघं भोगा एकटेपणा. असं म्हणून तो त्याची बॅग भरायला गेला, कारण त्याने कायम गावाला जाण्याचा निर्णय घेतला होता. शारदा म्हणाली, मी त्यांचा मुलगा हिरावून घेतला ना, म्हणून तुला माझ्यापासून तुझी आजी हिरावून घेते. पण मी तुला जाऊन देणार नाही राघव. राघव, आई तू आता काही केलंस ना तरी काही उपयोग होणार नाही, कारण मी आता इथे थांबणार नाही. मला आजीची अवस्था पाहवत नाही. तिला आता मीच आधार देईन. इकडे पूजा मात्र खूप रडत होती. न सांगताच राघव निघून आल्याने तिला खूप वाईट वाटत होतं. काही वर्षापूर्वी शारदाचं लग्न झालं, पण ती सासूबाईंना अजिबात पटवून घेत नव्हती. तिच्या नवऱ्याच्या म्हणजे विलासच्या मनात आईविषयी सारखी खोट्या गोष्टी भरवत होती. त्यामुळे रोजच घरात भांडण होऊ लागलं. मुळात शारदाला सासूबाईबरोबर राहायचंच नव्हतं. त्या भांडणाला कंटाळून विलास मुलाला व बायकोला घेऊन शहराकडे गेला. त्याला आईचा राग डोक्यात कायमचा बसला. शहरात विलासने नाव, पैसा, समाजात आदर सन्मान खूप मिळवला, पण आईला कायमचा विसरला. एक मोठा बंगला, हाताखाली नोकर चाकर असा यशस्वी उद्योजक म्हणून तो आयुष्य जगत होता. बायको, मुलगा व तो असं आनंदी आयुष्य ते जगत होते. गावाकडे मात्र आई एकटीच आयुष्य काढत होती. एक दिवस माझा मुलगा येईल मला भेटायला, त्या आठवणीत ती जगत होती. राघव मोठा डॉक्टर झाला. आई वडिलांचं नाव समाजात मोठं केलं. त्यामुळे दोघं नवरा बायकोला मुलाचा अभिमान वाटत होता. एक दिवस आजीचं पत्र त्याच्या हाती पडलं. त्याला आजीला भेटण्याची ओढ निर्माण झाली व तो आजीला भेटायला गेला. आजीला जेव्हा त्यानं विचारलं, आजी तुला आठवण नाही का येत आमची? आजीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. खूप आठवण येते, पण करणार काय? माझ्या मुलाला तरी होते का आठवण माझी? बायकोने जे सांगितलं तेच खरं वाटलं.
मायलेकाची ताटातूट केली तुझ्या आईने. परत येणार नाही या घरात असं म्हणून गेली ती, अजून नाही आली दोघं. इतकी पाषाण हृदयाची दोघं आहेत. त्यावेळी राघवला खूप वाईट वाटलं. त्याला आजीला वाळीत टाकलेलं आवडलं नाही. तोच आता आजीला न्याय मिळवून देणार होता. आई व मुलाचं नातं इतकं कमजोर असतं का? त्याच्या मनात विचार आला. त्याची बॅग भरून झाल्यावर राघव त्याच्या रूममधून बाहेर आला. आई, बाबा, राघव मोठ्याने ओरडला. दोघेही काय झालं म्हणून बघायला बाहेर आले. मी निघालोय गावाला. शारदा, बाळा असं नको जाऊस. तुझ्याविषयी खूप मोठी स्वप्न बघितलीत आम्ही. तुझं लग्न ठरवायचं आहे. असं नको जाऊस, आई म्हणाली. माझ्या लग्नाचं बघू नकोस. मी एका मुलीवर प्रेम करतो, तिच्याबरोबरच लग्न करणार आहे, राघव म्हणाला. हे काय बोलतोयस राघव, त्याचे बाबा म्हणाले. राघव, हो बाबा, मी तिच्याबरोबरच लग्न करणार आहे. मी गावाला जाऊन गोरगरिबांची सेवा करीन, आजीला सांभाळीन, तुमचं कर्तव्य मी पूर्ण करीन. माझ्या आयुष्यात मला बाकी काही नको, हेच माझं सुखी समाधानी आयुष्य. आणि बाळा, आमचा विचार नाही केलास तू? आई, नाही केला, कारण तुम्ही तरी कुठं आजीचा विचार केला. मी हे तुमच्याकडून शिकलो. माणसाचं वय झालं की त्याला अडगळ म्हणून बाजूला करायचं, आणि मी तसंच तुमच्याबरोबर करतोय. तुम्ही आजीला अनाथ केलं आणि मी तुम्हाला. शेवटी तुम्ही जी चूक केलीत त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागेलच, असं म्हणत राघवने बॅग उचलली व तो निघून गेला. दोघंही त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होते. कोणत्या तोंडाने त्याला थांबवायचं हे त्यांनाही समजत नव्हते. शेवटी नियतीने पुन्हा त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिलं होतं. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.